लाडका शेतकरी भाऊ योजना सुरू करून सरसकट कर्जमाफी देण्याची मागणी बार्शीचे भाजपचे पुरस्कृत अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांनी केली मागणी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना आणली त्याचप्रमाणे लाडका शेतकरी भाऊ योजना आणावी आणि शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी घ्यावी राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी अशी भावना आहे राज्य सरकारमधील तिन्ही पक्षाच्या आमदारांकडून कर्जमाफी व्हावी यासाठी मागणी करणार आहोत आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी सरसकट सातबारा कोरा करण्याची मागणी राज्य सरकारने जे सकारात्मक निर्णय घेतलेले आहेत त्यामध्ये लाडली बहीण बेरोजगार तरुणांना बघता त्याचबरोबर सर्व शेतकरी बांधवांची एक मागणी एक वीज बिल जसं माफ केलं लाडली बहीण योजना शासनानं आणली त्याच पद्धतीनं लाडला शेतकरी भाऊ ही ना ना आनी हो शेद शेद एक योजना आणावी आणि संपूर्ण कर्जमाफी व्हावी अशा पद्धतीची शेतकऱ्यांची भावना आहे आणि त्या भावनेची कदर करून निश्चितपणानं मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब फडणवीस साहेब आणि अजितदादा पवारसाहेब यांच्याकडे आम्ही भारतीय जनता पार्टी शिंदे साहेबांचे आमदार आणि अजितदादांचे आमदार लोकांना सगळेजण त्या ठिकाणी संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी हो आणि शेतकऱ्यांचा सातबारा बारा कोरा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत आणि आम्हाला पूर्णपणे आशा आहे की त्यांचं कर्ज सरकार माफ करेल आणि करावं